नमस्कार, Jansatta Marathi Newsमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अकलूज या ठिकाणी आहोत. अकलूज या ठिकाणी महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण भाऊ साठे आहेत आपल्याबरोबर. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ, संत रोहिदास चर्मकार उद्योग व चर्मकार विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ यांच्या जामीनदाराच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात त्यांनी दिल्लीपासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत संपूर्ण गोष्टीचा पाठपुरावा केला होता. या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. भाऊ, काय सांगाल तुम्ही, हा जामीनदाराच्या अटी शिथिल करण्यासाठी जे पाठपुरावा करत होता त्या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
12 ऑगस्टला आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी कॅबिनेट बैठकीमध्ये एक घोषणा केली की महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ असेल, चर्मउद्योग विकास महामंडळ असेल, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ असेल, या महामंडळाच्या ज्या जामीनदाराच्या जाचक अटी होत्या त्या शिथिल करण्याची या संदर्भामध्ये त्यांनी घोषणा केली. आणि या अटी शिथिल करण्यासंदर्भामध्ये आम्ही गेली 2 वर्ष महाराष्ट्र सरकारकडे पाठपुरावा करत होतो. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री महोदयाने आमच्याबरोबर जे महाराष्ट्रामधील विविध संघटना पक्ष असतील या सर्वांनी केलेल्या मागणीची दखल घेऊन त्या ठिकाणी घोषणा केली. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक नवीन शासन निर्णय होत असतात किंवा घोषणा होत असतात, परंतु त्या घोषणांची शासन निर्णयामध्ये परावर्तित लवकर होत नाही आणि त्याची अंमलबजावणी होत नाही. या सर्व गोष्टी लक्षात घेता आम्ही 12 ऑगस्टला घोषणा केल्यानंतर आम्ही ठरवलं की पत्रव्यवहार हा मंत्रालयामध्ये केला पाहिजे आणि तो जे घोषणा केल्याचा निर्णय आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागायच्या अगोदर त्याचा शासन निर्णय पारित झाला पाहिजे. त्याच पद्धतीनं या सर्व गोष्टीवरती काम करत असताना 19 ऑगस्टला मी मंत्रालयामध्ये जाऊन पत्रव्यवहार करण्याचा प्रयत्न केला, परंतु 19 तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये जोरदार पाऊस असल्यामुळे मंत्रालयातील आवक जावकला सुट्टी होती आणि त्याच ठिकाणी थांबून 20 तारखेला पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहार करून बाय हँड केला आणि त्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि सामाजिक न्यायमंत्री यांना ईमेलसुद्धा केला होता. आणि तो ईमेल केल्यानंतर 21 तारखेला ते सामाजिक न्याय विभागाचे सचिव आहेत हर्षदीप कांबळे साहेब यांनी 21 तारखेला सामाजिक न्याय विभागाच्या उपसचिव वर्षा देशमुख मॅडम, त्याच पद्धतीने अवर सचिव खैरमोडे साहेब, त्याच पद्धतीनं कक्षाधिकारी बामणे साहेब या सर्वांना ईमेल पाठवून तात्काळ आदेश काढण्यासंदर्भातल्या सूचना केल्या होत्या, पुढील कारवाई करण्यासंदर्भातल्या सूचना केल्या होत्या. त्याच अनुषंगानं मी प्रधान सचिवांचे कार्यालय आहे त्या ठिकाणी संपर्क साधून या सर्व गोष्टीचा पाठपुरावा करून माहिती घेतली असता मला सांगण्यात आलं की आपण वर्षा गायकवाड मॅडम यांच्याशी संपर्क साधा. मी त्याच दिवशी मला वाटते 22 तारखेला, कालच 22 तारखेला 2 वाजून 54 मिनिटांनी पर्सनल वर्षा गायकवाड मॅडम यांना एक ईमेलवरून ईमेल पाठवून मागणी केली की बाबा, मी मुख्यमंत्र्याकडे केलेल्या मागणीच्या अनुषंगाने आपल्याला सामाजिक न्याय विभागाच्या अवर सचिव यांनी ईमेल पाठवलेला आहे आणि तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर त्याच ईमेलच्या अनुषंगाने मी त्यांना माहिती मागितली की माझ्या निवेदनाच्या अनुषंगाने आपण केलेल्या कारवाईची माहिती देण्यात यावी. आणि त्याच 22 तारखेला कालच त्यांनी हा शासन निर्णय पारित केला. म्हणजे एखादा विषय हातामध्ये घेतल्यानंतर तो पाठपुरावा करून सोडवला पाहिजे. फक्त घोषणा झाल्यानंतर त्या गोष्टीची अंमलबजावणी झाली पाहिजे. त्या तिन्ही महामंडळाचा लाभ घेणाऱ्या लाभधारकांना, कर्जधारकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, ही भूमिका घेऊन आपण या शासन निर्णयाचा पारित होण्यापर्यंतचा पाठपुरावा केला. मुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सर्वांचं महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं आणि तमाम महाराष्ट्रातील या तीन महामंडळाच्या माध्यमातून लाभ घेणाऱ्या सर्व समाज घटकातील घटकांच्या वतीनं आणि महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि आमच्या मागणीची तात्काळ दखल घेतली त्याबद्दल महाराष्ट्र सरकारचे पुन्हा एकदा मी शतशः आभार मानतो.